गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक घेणार आहोत तो काही मुलांना काहीसा अवघड वाटतो, पण तसं नाहीये. जर तुम्ही तो नीट समजावून घेतला आणि अगदी मुळापासून बेसिक पासून समजावून घेतलास तर विषय खूप सोपा आहे, म्हणजे तो घटक खूप सोपा आहे. गणितामध्ये एखाद्या गोष्टीचे भाग पाडण्यासाठी सगळ्यात महत्वाची क्रिया आपल्याला करावी लागते, बरोबर? भाग पाडणे, भागांनी आकार देणे म्हणजे भागाकार करणे. असा भागाकार हा कुठल्याही परीक्षेला, शिष्यवृत्ती असोत, इतर स्पर्धा परीक्षा असोत, खालपासनं टीईटी पार तुमच्या एमपीएससी युपीएससी पर्यंत सगळ्या परीक्षांसाठी यावरती उदाहरणं येतात हमखास. याच्याशिवाय गणिती क्रिया करण्याला पर्याय नाही. ठीक आहे, आपण एक छोट्याशा उदाहरणापासून सुरुवात, आपण जो पहिला भाग करणार आहोत तो अगदी छोटी छोटी उदाहरणं घेणार आहोत. दुसऱ्या भागात थोडी अवघड असतील आणि तिसऱ्या भागात शाब्दिक व त्यामधील अवघड क्रिया आपण समजावून घेणार आहोत. ठीक आहे, चला पहिल्या उदाहरणापासून सुरुवात करू. तुमच्या समोर मी एक छोटं उदाहरण दिलेलं आहे. <clears throat> एक अंकी संख्येने दोन अंकी संख्येला भागणं. आपलं जे ध्येय आहे ते मोठ्या संख्येपर्यंत जायचे, पण उदाहरण छोट्यापासून सुरुवात करू. ठीक आहे, बघा यामध्ये चारने तेराला भागायचे. आडव्या मांडणीत हा कसा दिलेला असेल, तेरा भागिले चार असं उदाहरण हे तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, मग याचं उत्तर काढायचे. आपण उभी मांडणी करून घेतली. भागाकार बऱ्याच वेळा उभ्या मांडणीत करावा लागतो, सराव झाल्यानंतर तो आडव्या मांडणीत करता येतो. ठीक आहे, बघा आता चारने याला भागायचे. चार ही एक अंकी संख्या आहे आणि समोर दोन अंकी संख्या आहे, म्हणजे हा जो भाजक आहे या चारला भाजक म्हणतात, हा एक अंकी आहे आणि ज्याला भागायचे त्याला भाज्य म्हणतात, याला भाज्य म्हणतात. मग हा जो भाज्य आहे हा दोन अंकी आहे. ठीक आहे, आता चारने विचार करायचा, एक एका याला भागून बघू. चारने एकला भाग जातो का? नाही. मग नियम काय सांगतो, शून्य द्या. मग याला इथं शून्य दिला, शून्याचा भाग दिला, वजावट केली, एक खाली आला, बरोबर, म्हणजे वजाबाकी केली, एकातून शून्य गेला, एक खाली. आता हा वरचा तीन जसाच्या तसा खाली घेतला. आता ही दोन अंकी संख्या झाली, एकत्रितपणे भागाकाराला. ठीक आहे, आता तुम्ही सरळ सरळ चारचा विचार करू शकता. हा झाला व्यवस्थित नियमानुसार करता येणारा भागाकार. सहज सोपा आपण पुढे पुढे पाहणार आहोत लगेच. <clears throat> चारने आता तेराचा विचार करा. चारने तेराला भाग जातो का? चारच्या पाड्यात तेरा या संख्येच्या जवळची, चारच्या पाड्यात तेरा या संख्येच्या जवळची, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस. जवळची संख्या बघा, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक चार पंचे वीस. मी पाडा तिकडे लिहिलाय मुद्दाम.
बघा याच्या जवळ असणारी पण तेरा पेक्षा लहान आहे का एखादी संख्या? चार एका चार लहान आहे पण जवळ नाही, लहान आहे पण जवळ नाही. बारा हा एकदम जवळ आहे, तेराच्या जवळ आणि लहान, म्हणून हा भाग जातो. चार त्रिक बारा, तीन वर लिहिले, बारा भागाकारात इथं मांडले, वजावट केलेली आहे. आता वजाबाकी करायची, तीनातून दोन गेला एक आला, एकातून एक गेला शून्य. बघा भागाकार आलेला आहे, हे जे उत्तर आले याला भागाकार म्हणतात. काय म्हणतात याला? भागाकार म्हणतात. आणि ही खाली आली याला बाकी म्हणतात. काय म्हटलं याला? बाकी. उदाहरण कसं दिलेलं होतं बघा इथं आडव्या मांडणीत तेरा भागिले चार, किती? तेरा भागिले चार होतं, बरोबर. मग या चारने भागाकार देताना आपण असं चिन्ह देऊन आडव्या ह्याच्यात मांड उभ्या ह्याच्यात मांडणी केली. सुरुवातीला एक अंकीला भागाकार द्यायचा आहे, तो बसत नाही म्हणून शून्य लिहिला नियमानुसार आणि तसा पुढे पुढे भागाकार केला. हे उत्तर तुमची ही बाकी. हा होता भाजक. भाजक ज्याने भागायचे, ज्याने भाग द्यायचा तो भाजक, ज्याला भागायचे तो भाज्य. आलेलं उत्तर भागाकार. आता पुन्हा हे उत्तर आपण भाज्य मिळवून बघू, कसा मिळतो ते सांगतो. या चारने तीनला गुणा, हा तीनच्या आधीचा शून्य ना, याला काही अर्थ नाही, आधीच्या शून्याला काही किंमत नाही, नंतरच्या शून्याने त्याची किंमत वाढते. बघा चार गुणिले तीन, बघा मी काय करतोय, चार गुणिले तीन आणि ही बाकी अधिक मिळवा, किती येतं उत्तर बघा बरं. चार गुणिले तीन बारा आणि एक मिळवला, उत्तर आलं तेरा. बघा भाजकाने भागाकाराला गुणलं व बाकी मिळवली तर उत्तर भाज्य आलं. ह्या चारने ह्या तीनला गुणलं, चार त्रिक बारा आणि हे एक मिळवला, आलं का हे उत्तर तुमचं तेरा? आलं उत्तर तेरा. काय सांगितलं होतं मी बघा परत, काय सांगितलंय बघा, आपण परत बघू. ओके, चार घेतला तो लिहिला. आणखी एक उदाहरण देऊन आपण समजावून घेऊ, ठीक आहे. हे तुमच्या लक्षात आलं असं समजतो आणि पुढचं उदाहरण आपण बघू. आणखी एक सोपं उदाहरण आहे, ती संकल्पना नीट लक्षात येण्यासाठी, कारण पुढे ही मूळ संकल्पना लक्षात आल्याशिवाय मोठमोठे भाग तुम्हाला पाडता येणार नाही. परत उदाहरण बारकाईने बघा. सातने चारला भागायचे चौदाला, ठीक आहे, म्हणजे चौदा भागिले सात. दुसरं उदाहरण आहे, आडव्या मांडणीत असं दिलेलं असेल, तुम्हाला उत्तर काढायचं असेल, सरळ सरळ जेव्हा पाढे पाठ असतात हे भागाकार खूप सोपे जातात आडव्या मांडणीतले, फक्त पाढे पाठ पाहिजेत, कसे ते पण सांगतो.
सातने भाग देऊ. बघा नियमानुसार एक अंकीचा विचार करा, सातने एकला भाग जातो का? नाही. शून्य दिला, मग शून्याचा भागाकार दिला, वजावट केली, एक खाली, पुन्हा चार वरून खाली मांडला आता. ठीक आहे, आता दोन अंकी संख्या झाल्या खाली. आता विचार करा साताच्या पाड्यामध्ये, साताच्या पाड्या सात एक सात, सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, बरोबर. हा पाडा मी इथं लिहिलाय. चौदा आहे का किंवा त्यापेक्षा लहान संख्या आहे का? चौदाच आहे. सात दुनी चौदा, मग दोन इथे चौदा इथे, वजाबाकी करा, चारातून चार गेले शून्य, एकातून एक गेला शून्य. उदाहरण लक्षात आले? सोपं उदाहरण आहे. यामध्ये परत बघू, हे आलेलं उत्तर आहे भागाकार, भाग देऊन आलेला आकार, बरोबर. त्याच्यानंतर हे आहे, हा आहे भाज्य, याला भागलं ना आपण, आणि हा आहे भाजक. ठीक आहे, भाजक. बाकी किती आली? बाकी आली शून्य, बरोबर, बाकी आली शून्य. आता आपण पडताळा घेऊ, बरोबर आहे का उत्तर? हे चौदा परत आले पाहिजेत. कसे बघा, चौदाच परत आले पाहिजेत. सात गुणिले दोन, बघा इथं मांडतो सात गुणिले दोन किती होता तो? सात गुणिले दोन चौदा, बाकी शून्य आहे, मिळवायची गरज आहे का? मिळवला शून्य. सात गुणिले दोन चौदा, बाकी शून्य मिळवली, उत्तर येतं चौदा. म्हणजेच सात आणि दोनचा गुणाकार केला, भाजक आणि भागाकाराचा गुणाकार केला तर उत्तर भाज्य मिळतंय चौदा. आलंय लक्षात? समजतंय? ठीक आहे, पुढचं सांगतोय त्यामध्येच. आता आपण दोन गोष्टी नियमात समजून घेणार आहोत. नियमामध्ये दोन गोष्टी समजावून घेणार आहोत. मी आडव्या मांडणीतली दोन उदाहरणं दिलीत. शिष्यवृत्तीचे मुलं किंवा वरच्या वर्गातली मुलं म्हणतील एवढी सोपी उदाहरणं आम्हाला कशाला? आधी भागाकार नीट समजावून घ्या, त्याशिवाय जर मूळचा भागाकार पक्का असेल तर मोठमोठ्या क्रिया सहज होतील, म्हणून याच्याकडे लक्ष द्या, टाळू नका. ठीक आहे, वेगात पुढे जाऊ नका. बघा हा आडव्या मांडणीतला भागाकार आहे. ज्यांचे पाडे पाठ असतील ते चटकन भाग देऊ शकतील. तीन ने सत्तावीस ला भाग द्या, किती उत्तर येत आहे? तीन ने सत्तावीस ला भाग द्या, इथं देऊन बघू. आता आपण जास्त वेळ न घालवता देऊ सरळ सरळ, बरोबर. हे दोन वगैरे शून्य मांडण्यापेक्षा आता तुम्हाला शून्य मांडायची क्रिया माहिती आहे, तरी एकदा परत मांडतो. ठीक आहे, बघा दोनचा भाग जात नाही, शून्याचा भाग दिला, मग परत शून्य वजावट केली, दोन खाली घेतला, खाली आला सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस, आता वजावट शून्य, कितीचा भाग बसतोय? उत्तर किती येतंय? तीन ने सत्तावीस ला भागलं, उत्तर नऊ आलं, बरोबर आहे. तीन ने सत्तावीस ला भागलं, उत्तर नऊ. ठीक आहे, तीन नऊ सत्तावीस. आता यामध्ये याला म्हणतात, पुन्हा परत सांगतो, याला भाज्य म्हणतात. हा भागाकार केलाय, हा आहे तुमचा भाजक आणि उत्तर आलेलं आहे भागाकार. ठीक आहे, आता यातला संबंध परत सांगतो. या दोघांचा गुणाकार करा. कसा बघा, आता बदल करू. ठीक आहे, उलटी क्रिया करू. भागाकार गुणिले भाजक, भागाकार गुणिले भाजक बरोबर भाज्य. काय येतंय बघा, या दोघांनी गुणा तीन गुणिले नऊ करा, तीन गुणिले नऊ बरोबर उत्तर नऊ त्रिक सत्तावीस. आला का भाज्य बघा तुमचा, हा भाज्य आला का, भाज्य आला का? हे पक्क डोक्यात घ्यायचं. सरळ जाणे आणि मागे येणे, जशा पद्धतीने आपण सरळ भागाकार करत जातो तसाच उलटा सुद्धा आपल्याला आला पाहिजे. उरलेली बाकी काही असेल तर ती त्यात मिळवू शकतो. समजले? दुसरं उदाहरण देतो, दुसरं उदाहरण घेऊ. बघा यामध्ये दिलंय पंचवीस भागिले पाच. आता सहज भागाकार करू. पंचवीस भागिले पाच, पाचा पाचा पंचवीस, सरळ भागाकार दिला. असाही मांडून करता येतो, पण आपण सोप्यात करू. आता थोडं वेगात जाऊ. पाचा पाचा पंचवीस म्हणजे पाचचा भागाकार. आता ही मांडणी इथं पण पडताळून बघू. या दोघांचा गुणाकार काय येतो? भाजक गुणिले भागाकार बरोबर भाज्य, बरोबर भाज्य म्हणजे पाच गुणिले पाच बरोबर पाचा पाचा पंचवीस. आलं का हे उत्तर? आलं उत्तर? पडताळा घ्या, सरळ जाऊन पण होतो, रिव्हर्स पण होतो. समजले? ही महत्वाची कन्सेप्ट समजून घेण्यासाठी आपण आतापर्यंत चार उदाहरणं बघितली. ठीक आहे, आता आपण पीडीएफ मधले काही नियम समजावून घेऊ. चला, दोन पॉईंट चार हा घटक पाहत होतो. यामध्ये आपण भागक भागाकार व भाज्य चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येपर्यंत बघायचे आहे. त्यातला प्राथमिक टप्पा आपण पूर्ण समजावून घेतला. ही उदाहरणं आपण समजावून घेतली. त्याच्यानंतर भाज्य म्हणजेच भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी हा संबंध आपल्या लक्षात आलेला आहे. ठीक आहे, हे उदाहरण सुद्धा आपण समजावून घेतलं. बघा कसं हे उदाहरण कसं समजावून घेतलं. सातने चौदाला भागाकार केला, सातने चौदाला भागलं, बरोबर उत्तर दोन आलं. आणि या दोघांचं म्हणजेच काय, सात गुणिले दोन, सात दुने चौदा, हे उत्तर बरोबर आहे. याच्यामध्ये बाकीला शून्य होता त्यामुळे चौदा. हे सूत्र सुद्धा आपण समजावून घेतलं. आता आपल्याला यातले काही महत्वाचे नियम लक्षात घ्यायचे.
पहिलं आहे भागणे म्हणजे गट पाडणे. म्हणजे काय? बघा मी काय सांगतोय, गट पाडणे. इथं तुम्हाला सहा संख्या दिलेली आहे, तिला दोनने भागायचे. म्हणजे काय करायचं, या सहाचे गट पाडायचे. कसे? दोन दोनचे. आता सहा चेंडू आहेत आपल्याकडे, ठीक आहे, सहा चेंडू आहेत. बघा बरं, तीन आणि तीन झाले का सहा, तीन आणि तीन सहा झाले. ओके, दोन दोनचे गट पाडायचे. एक गट पाडला, दोन गट पाडले, किती गट पडले? तीन गट पडले दोन दोनचे. बघा असे गट पडलेत. मग कसे? मी आता दोनने सहाला भागतो, दोनने सहाला भागलो, सहा बेत्रिक सहा, म्हणजे काय झालं? उत्तर वजा आलं. म्हणजेच सहा चेंडूचे दोन दोनने गट पाडलेस तर उत्तर येतं तीन. तीन गट पडतात. किती गट पडतात? तीन. ठीक आहे, पुन्हा परत सांगतो आणखी एक उदाहरण त्याच्यामध्ये. समजा आपल्याकडे दहा दहा तारे आहेत, ठीक आहे, दहा चांदणे आहेत, किती झाल्या? पाच. ओके, याचे दोन दोनने गट पाडायचे. दहा चांदणे आहेत, त्याला दोन दोनने गट पाडायचे. किती गट पडणार आहेत? बघा इथे एक गट पडला, दोन गट पडले, तीन गट पडले, चार गट पडले आणि पाच. एक दोन तीन चार आणि पाच, पाच गट पडतात. बे पंचे दहा, पाच गट पडतात. म्हणजे काय? याच्यावरनं काय लक्षात येतंय? भागणे म्हणजे गट पाडणे, बरोबर आहे. आता मी एक तोंडी उदाहरण सांगतो. तोंडी उदाहरण, वीस चॉकलेट आहेत. किती चॉकलेट आहेत? वीस चॉकलेट. ठीक आहे, वीस चॉकलेट आहेत. एका मुलाला चार चॉकलेट द्यायचे, एका मुलाला चार चॉकलेट द्यायचे. बघा बरं किती मुलांना जातील, किती मुलांना देता येतील. चारने वीस ला भागा, चार चारने तुकडे पाडा, चार चारचे गट करा, चारा पंचे वीस, पाडे पाठ असले भागाकार सोपा जातो, बरोबर. चारा पंचे वीस म्हणजेच पाच पाच चॉकलेट एका एका मुलाला जातील, बरोबर. चार मुलांना दिले. मग हेच जसे आठ आठ आहे, आठने भागणे म्हणजेच आठ आठचे गट पाडणे, ह्याच्यासाठी समान तुकडे करणे. आता इथं पहा, वीस या संख्येला चारने भागायचं. मी उदाहरण दिलं, वीस या संख्येला चारने भागलं, पाच समान भागात वाटप करता येतं, बरोबर. हेच उदाहरण थोडं वर घेतो. वीस या संख्येला चारने भाग जातो म्हणजे वीस चे पाच समान भागात वाटप करता येते. पण वीस या संख्येला सातने भागलं तर बघा बरं, वीस या संख्येला सातने भागलं तर समान भाग होतात का? बघू करून. सातच्या पाड्यात वीस संख्या आहे का? नाही. सात त्रिक एकवीस आहे, त्याच्या खालचा सात दुनी चौदा, सात दुनी चौदा वजा केली शून्य एक, वीसातून चौदा गेले सहा येतील, शून्य उरले, सहा बाकी उरते. याचा अर्थ हे समान भाग पडत नाहीत. कधी कधी समान पडत नाहीत, कधी कधी समान पडतात. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. मी काय म्हटलं, भागाकारामध्ये कधी कधी समान भाग पडू शकतात, चारा पंचवीस, आणि कधी कधी समान भाग पडत नाहीत, पडत नाहीत, बाकी उरते, अशी दोनही परिस्थिती येऊ शकते. म्हणजे काय हो, दोन मुलांना ह्याच्यातनं वाटप केली सात सात चॉकलेट आणि ते सहा चॉकलेट उरू शकतात, असं होतं. ठीक आहे, चला ही महत्वाची क्रिया आहे, एकदा लक्षात आली की आपल्याला अजून पुढे सोपं जाता येईल. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे येतो. भागणे, आपण मराठीत म्हणतो भागणे म्हणजेच भागाकार करणे. गुणाकार आणि भागाकार या परस्पर विरुद्ध क्रिया आहेत, परस्पर विरुद्ध क्रिया आहेत. आता मी हे उदाहरण देऊन समजावून सांगतो. ठीक आहे, चला उदाहरण देऊन समजावून सांगतो, समजावून घेतो आहोत. गुणाकार व भागाकार या परस्पर विरुद्ध क्रिया आहेत. म्हणजेच एखाद्या ठिकाणी तुम्हाला गुणाकार करावा लागू शकतो, त्याचा विरुद्ध भाग हा भागाकार करणे असं सुद्धा असतं. कधी कधी त्या उदाहरणात तुम्हाला पुढे येणारे शिष्यवृत्तीच्या आपण जसा घटक पुढे घेऊ तसा कधी कधी त्यांनी गुणाकार सांगितलेला असतो, त्याच्या उलट विचारलेला असतं, त्यावेळी भागाकार करावा लागतो. आता हे उदाहरण मी उदाहरण देऊन सांगतो. सात गुणिले चार, सात चौक अठ्ठावीस. आता बघा याचंच उदाहरण आपण अठ्ठावीस भागिले अठ्ठावीस भागिले अठ्ठा अठ्ठावीस भागिले चार घेऊ. ठीक आहे, अठ्ठावीस भागिले चार किती येत आहे? चारच्या पाड्यात आहेत का अठ्ठावीस? हो, चारा साते अठ्ठावीस. बघा बरं इथं काही समान दिसतं का? चार साते म्हणजे या दोघांचा गुणाकार केला तर हे येतंय आणि या दोघांचा गुणाकार केला तर हे येतं, इथं भागाकार केलं तर ते येतंय. आले परस्पर विरुद्ध क्रिया. खाली बघा परत पुढचं उदाहरण घेऊ, थोडं स्लो जाऊ उदाहरणात. चार पाच गुणिले आठ, पाच चौक वीस, पाच चौक वीस. आता बघा तेच उदाहरण चाळीस, चाळीस भागिले आठ, चाळीस भागिले आठ हे भागाकाराचं आडव्या मांडणीतलं चिन्ह आहे. चाळीसने भाग देऊन पहा, आठने, आठच्या पाड्यात आहेत का चाळीस? आठा पंचे चाळीस आलंय. मग आता आठ गुणिले पाच जर केलं तर उत्तर चाळीस येणार आहे, हेच उत्तर आहे. समजले? पुढे नऊ आठे बहात्तर, नऊ गुणिले आठ बहात्तर उत्तर आलं. तिसरं उदाहरण इकडे घेऊ, परस्पर आहेत की नाही बघू. बहात्तर भागिले बहात्तर भागिले आठ करू, आठच्या पाड्यात आहेत का बहात्तर? हो, आठ नऊ बहात्तर आले उत्तर. मग आता आठ गुणिले बरोबर उत्तर बहात्तर येत. समजले? म्हणजे गुणाकाराच्या उलट क्रिया आहे, परस्पर विरुद्ध क्रिया आहे भागाकार, आणि भागाकाराच्या परस्पर विरुद्ध क्रिया आहे गुणाकार. समजले? यासाठी आपण ही उदाहरणं घेतली होती. ओके, किती झालं? अठरा मिनिटं झाली. ठीक आहे, ओके. आता एक महत्वाचा मुद्दा आपण घेऊ आणि त्यानंतर उदाहरणं घेऊ. ठीक आहे. बघा, यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे, कोणत्याही संख्येला दहाने भागलं, कोणत्याही संख्येला दहाने भागलं तर काय होतं? बघा, इथे एक उदाहरण दिलेलं आहे, पाच सात पाच सात, मी परत मांडतो, पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव भागिले दहा.
बघा, आता आपण दहावं उदाहरण बघत आहोत.
या संख्येला जर भागलं तर काय होतं याचं उत्तर आधी सांगतो.
पंधरा जणांच्या रेल्वे तिकिटासाठी पाच हजार सातशे तीस रुपये द्यावे लागतील, तर एका तिकिटाचा दर किती?
याचं उत्तर असं असतं, पहिल्या तीन ही चार अंकी संख्या आहे, पहिल्या तीन संख्या स्वतंत्र राहतात आणि त्यानंतर दशांश अपूर्णांक दशांश टिंब देऊन उरलेली संख्या उरते.
ठीक आहे, पाच हजार सातशे तीस रुपये. ओके, चला उदाहरण समजून घेऊ.
हे उत्तर असतं. कसं ते मी समजावून सांगतो. ठीक आहे, उदाहरण आपण लिहून घेऊ आणि समजावून घेऊ. पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव. बघा, हे उदाहरण आहे पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव, बरोबर आहे. मग आता आपल्याला या उदाहरणाला भागाकार करायचा आहे. थोडासा वेगात करू. दहा पंचे दहा पाचे पन्नास, बरोबर आहे. वजाबाकी करा, सात उरला, पाचाशी शून्य. आता हा सात घेतलाय, वरून नऊ खाली घ्या. आता बघा कितीचा भाग जातो, दहावी सात सत्तर, सातचा भाग. ठीक आहे, पुन्हा वजाबाकी करा, किती उरला नऊ, हा शून्य. पुन्हा आता परत आठ खाली घेतला, दहावी नऊ नव्वद, बरोबर आहे. वजावट केली, आठ उरला. आता वजा आता वजाबाकी करता येईल का? नाही, कारण संख्या याच्यापेक्षा लहान झाली, म्हणजे ही संख्या अशीच राहील. ही संख्या अशी ठेवायची असेल तर इथं दशांश चिन्ह देतात आणि आठ तसे लिहितात. हे झालं उत्तर. मी तुम्हाला आधी काय सांगितलं होतं, या संख्येला जर भागलं दहाने आडव्या मांडणीत तर याचं उत्तर असं येतं पाच सात नऊ दशांश चिन्ह आठ. म्हणजे काय, याचं उत्तर तुम्ही भागाकार न करताही काढू शकता. दशांश अपूर्णांकात दहा दशांश चिन्हामध्ये दहाने भागाकार करताना सरळ सरळ उत्तर काढण्यासाठी शिष्यवृत्तीमध्ये ही छोटीशी ट्रिक होती, छोटीशी ट्रिक होती. कशी बघा, हे पहिलं उदाहरण होतं. दुसरं उदाहरण देतो, तीन तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव भागिले दहा. याचं उत्तरही तुम्ही लगेच सांगू शकता. काय, ह्या तीन संख्या अशाच ठेवायच्या, त्याच्यानंतर दशांश चिन्ह द्यायचं, शेवटचा अंक लिहून द्यायचा. म्हणजे काय, हे आपण दशांश चिन्हाच्या याच्यातही समजावून घेणार आहोत घटकात. यामध्ये वेगात भागाकारात कसं करायचं तेवढं सांगितलं. आणखी एक उदाहरण देतो, तिसरं, दोनशे पंच्याहत्तर भागिले दहा असं असेल, दोनशे पंच्याहत्तर भागिले दहा, तर याचं उत्तरही तुम्ही लगेच सांगू शकता. तुम्हाला सत्तावीस असेच लिहायचे, शेवटच्या अंकापूर्वी दशांश चिन्ह देऊन पाच मांडायचे. हा झाला सूत्राच्या ह्याच्यातला थोडासा वेगाने समजून घेण्याचा भाग. ओके, आता परत आपण पीडीएफ वर जाऊ. बघा, या उदाहरणात तुम्हाला तसंच सांगितलेलं होतं, पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव जर दहाने भागलं तर याचं उत्तर एक अंक सोडून द्यायचा, एक अंक सोडायचा, हा पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव एक अंक सोडायचा आणि टिंब देऊन उत्तर काढायचं. डायरेक्ट भागाकार करता येतो, सरळ उत्तर निघतं. दहाने भागायचं म्हटलं. आता पुढे जाऊन यात मी तुम्हाला पुढचं सांगतो. जर समजा याच पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव ला शंभरने भागायचं असतं तर, हे उदाहरण आपल्याला लगेच बघायचं नाही तरी पण जाता जाता सांगतो. शंभरने भागायचं असतं तर हे दोन अंक जे आहेत ना, याचं उत्तर काय येणार आहे माहिती का? पाच सात, हे नंतरचे दोन अंक सोडून द्यायचे इकडचे आणि दशांश चिन्ह द्यायचं, हे याचं उत्तर आहे, हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, या घटकामध्ये पुढचं आपल्याला बघायचं नाही, इथपर्यंत दोन उदाहरणं बघू. पहिलं नमुना प्रश्नातलं उत्तर बघू आणि मग थांबू. बारा हजार बाराशे बहात्तर भागिले सहा, बघा बाराशे बहात्तर भागिले सहा काय करणार? बाराशे बहात्तर भागिले सहा, आता शून्य मांडण्यापेक्षा सहा बा सहावी दुनी बारा, ओके, वजाबाकी केली, शून्य सात खाली घेतला, सहा एक सहा, वजाबाकी केली, पुन्हा एक आला, परत दोनने भाग द्या, सहा दुने बारा, ओके, उत्तर आलं शून्य. ठीक आहे, वरचं उत्तर किती आलं? दोनशे बारा. म्हणजेच काय होतं, पर्याय क्रमांक कोणता होता? एक हजार दोनशे बहात्तर भागिले सहा, उत्तर येतं दोनशे बारा, पर्याय क्रमांक चार. ओके, आले लक्षात? भागाकार करून उत्तर काढता येतं. ठीक आहे, मग आता ही मांडणी या भागाकाराची अशी होती. अशा पद्धतीने वेगात नियमानुसार केलं तर असं आहे, शिष्यवृत्तीमध्ये थोडंसं आपल्याला वेगाने करावं लागतं. भागाकार हा घटक समजावून घेताना सराव वाढवा. रोज ज्यांना सुरुवात असेल त्यांना रोजचे किमान पाच ते दहा उदाहरणं करायला हवे. ओके, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा, पुढचा भाग बघा, त्यामध्ये आपण अजून उदाहरणं पाहणार आहोत. आता आपण थांबतो. ठीक आहे, चलो, ओके, गुड डे, बाय.